कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
पर्यावरण दिनानिमित्त शिवसेना शिंदे गटाने पाच हजार कापडी पिशव्यांचे दुकानदारांना केले वाटप. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाने आज पाच हजार कापडी पिशव्या खारघर येथील दुकानदारांना मोफत वितरण केले. यावेळी खारघरमधील सर्व दुकानदारांनी स्वतः पुढाकार घेत कापडी पिशव्या दुकानात ठेवणार असल्याचे दुकानदारांनी सांगितले. प्लास्टिक पिशव्यांमुळे पर्यावरणाला होणारा उपद्रव हा जगभरात एक मोठी समस्या निर्माण झाली असून ह्या समस्याला मुळापासून आळा घालण्यासाठी पनवेल महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाने अगोदरच प्लास्टिक बंदीची घोषणा केली असून येणाऱ्या काळामध्ये दुकानदारांना प्लास्टिक पिशवीमधून सामान दिल्यास दंड वसूल करण्याचे आदेश सर्वत्र दिले आहेत. पर्यावरण आणि प्लास्टिकमुळे होणारा नैसर्गिक असमतोल टाळण्यासाठी शिवसेना शिंदे गट महानगर संघटक श्री मंगेश रानवडे यांच्या पुढाकारांनी व शिवसेना पनवेल पदाधिकारी श्री इम्तियाज शेख, श्री मुनाफ आमिर अली, श्री निवृत्ती सकपाळ, सौ ज्योती नाडकर्णी, सौ नंदिता रॉय यांच्या समवेत कापडी पिशव्यांचं वितरण करण्यात आले.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.